नमस्कार शेतकरी बांधवांनो, यावर्षी आले अद्रक भाव कमी आहे, त्यामुळे बऱ्याच शेतकरी बांधवांनी आपला अद्रक प्लॉट हा खोडव्यासाठी ठेवला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण या खोडव्या प्लॉटचे कशा पद्धतीने व्यवस्थापन करायचे, कशी काळजी घ्यायची यासंबंधीची माहिती बघणार आहोत. शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ पुढे नेण्यापूर्वी आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल सबस्क्राईब करायला आणि बाजूचे नोटिफिकेशन बटन दाबायला विसरू नका. त्यासोबतच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. मे महिन्यामध्ये खूप तापमान जास्त असते, त्यामुळे आपण त्यावर अद्रकीच्या पानांचे योग्य प्रकारे आच्छादन पसरवणे आवश्यक आहे, जेणेकरून अधिक तापमानाचा फटका आपल्या अद्रक कंदास होणार नाही. माती योग्य प्रकारे चढवून लावून घ्यायची आहे, कारण की अद्रक पिकात मातीचे खूप महत्त्व आहे आणि माती जर योग्य लावली असेल तर कंदसुद्धा चांगल्या प्रकारे पोसला जातो. शेतकरी बांधवांनो, पाणी व्यवस्थापन करत असताना आपण पाट पाणीसुद्धा देऊ शकता. ह्या वातावरणात भरपूर पाणी कसे मिळेल याचीसुद्धा आपण काळजी घ्यायची आहे. यानंतर आपण बघणार आहोत औषध व्यवस्थापन आणि खत व्यवस्थापन. शेतकरी बांधवांनो, आपणास रोको, मेटॅलेक्झिल अशा प्रकारच्या बुरशीनाशकांचा वापर ड्रीपद्वारे करावायचा आहे. जे शेतकरी बांधव जैविक पद्धतीने नियोजन करत असेल अशा शेतकरी बांधवांनी ट्रायकोडर्मा सुडोमोनस एकरी अर्धा किलो किंवा एक किलो देणे आवश्यक आहे. त्यामुळे आपण बुरशीचे नियोजन योग्य प्रकारे करू शकू. मे महिन्यात नवीन अंकुर फुटण्यास सुरुवात होते, त्यावेळेस आपण चांगल्या कंपनीचे ह्युमिक अर्धा ते एक किलो, मायकोराजा दोनशे ग्रॅम ते चारशे ग्रॅम वापरणे आवश्यक आहे. किंवा आणखी चांगले रिझल्ट जर आपणास हवे असतील तर आपण आमची प्रगत रूट किटसुद्धा वापरू शकतात. प्रगत रूट किटसाठी आपण स्क्रीनवरील नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअपसुद्धा करू शकता. हे डोस झाल्यानंतर आपण ड्रीपद्वारे समयुक्त खते जसे एकवीस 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 अशा प्रकारचे नवीन तंत्रज्ञानावर आधारे आधारित खतसुद्धा देऊ शकतात. वेगवेगळ्या पिकासंबंधी वेगवेगळी माहिती आम्ही घेऊन येतच राहू. शिवाय दर्जेदार रिसर्च प्रोडक्ट शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही सुद्धा करत राहू. थांबूयात, धन्यवाद.